हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मस्त ना? श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण बनवणार आहोत गरगटा तडका. कसा बनवायचा गरगटा तडका भाजी? चला तर मग, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बनवत आहोत गरगटा तडका भाजी. हे बघा, आमटीची भाजी आहे. तुमच्याकडे याला काय बोलतात ते पण मला सांगा कमेंट करून. आमच्याकडे आमटीची भाजी बोलतात. रानात उगवते, लसणाच्या वगैरे कडाला भरपूर उगवते. त्यासाठी आपण लागणार साहित्य इकडे कट करून घेतलेलं आहे. टोमॅटो घेतलेला एक कट करून, कांदा एक कट करून घेतलेला आहे, दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या कट करून, आणि तुरीची डाळ घेतलेली आहे आणि थोडेसे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, भिजत टाकलेले आहेत ते. आता याला आपण बघा, ही आमटीची भाजी होती ती पण आपण बारीक कट करून घेतलेली आहे. सर्व साहित्य कुकरमध्ये टाकलेलं आहे. ही भाजी पण आपण त्याच्यामध्ये टाकत आहोत आणि एक ग्लास पाणी ओतणार आहोत. एक ग्लास पाणी ओतलं आणि याला झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपण कुकर ठेवलेला आहे गॅसवर, गॅस चालू केलेला आहे. तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या याच्या. डाळ छान शिजेपर्यंत मऊ गरगटा शिजलेला आहे मस्त असं मऊ. त्याला थोडंसं असं मॅश करायचं पळीनी, थोडं थोडंच करायचं, जास्त नाही. आणि आता आपण त्याला तडका देणार आहोत. तडका गरगटा पारंपरिक पद्धतीने, एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून पहा, खूप छान भाजी लागते. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ पण टाकून घेणार आहोत चवीनुसार, आणि तुम्हाला जर पातळ हवा असेल तर अजून गरम करून पाणी ओतू शकता तुम्ही. तडक्यासाठी लागणार साहित्य आपण इकडे घेतलेलं आहे. छोटा थोडासा कांदा चिरून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे ठेचून, हिंग घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे, मोहरी घेतलेली आहे आणि सुकी मिरची घेतलेली आहे दोन. आपण तडका पॅन ठेवलेला आहे, ते गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकत आहोत. तुम्हाला जितकं तेल टाकायचं तितकं तुम्ही टाकू शकता. मी एक चमच आणखी थोडंसं वरती टाकत आहे, जास्त भाजी आहे त्यामुळे. तेल तापलेलं आहे, आपण एक चमच त्याच्यामध्ये मोहरी टाकत आहोत. मोहरी तडतडली की जिरे टाकत आहोत एक चमच. जिरे तडतडले की थोडेसे लसूण टाकत आहोत ठेचून घेतलेलं. लगेचच कांदा टाकणार आहोत आपण, बघा चिरून घेतलेला. त्याला थोडंसं हलवून घेणार आहोत आणि एक मिनिटभर फ्राय करणार आहोत. त्यानंतर बाकीचं साहित्य टाकणार आहोत. आणि असा तडका दिला ना त्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही पण माझ्या पद्धतीने भाजी करून पहा नक्की, खूप छान लागते तडका रगडा भाजी, एक नंबरच लागते. न खाणारे पण बोटे चाटत खातील, खूप मस्त लागते. लसूण थोडासा असा करपायला लागला ना, पण हळद टाक, लाल मिरची टाकत आहोत त्यामध्ये, सुकी मिरची आणि हळद टाकत आहोत एक चमच आणि थोडासा हिंग अर्धा चमच. त्याला थोडंसं फ्राय करून घेणार आहोत.
आता फोडणी देणार आहोत. आपण ते तडका केलेला याच्यामध्ये ओतलेला आहे, ते स्किप झालं माझ्याकडून, चालूच झाला नाही कॅमेरा, पण मी टाकून घेतलेला आहे. आणि हलवून याला एक उकळी काढून घ्यायची कालवणला, त्या भाजीला. मस्त होती भाजी, खूप छान टेस्टी अशी लागते. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कशी झाली भाजी माझी सांगा नक्की कमेंट करून, कशी वाटते, आणि तुम्ही पण बनवून खा.